एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर खिळखिळा झालेल्या उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने लोकसभा निवडणुकीत नऊ खासदार निवडून आणत महाराष्ट्राच्या राजकारणात अद्याप आपला करिश्मा काय असल्याचं दाखवून दिलं होतं. गेल्या दीड दोन वर्षांमध्ये एकनाथ शिंदे यांनी एक एक करून ठाकरे गटाचे खासदार, आमदार आणि नेते फोडले होते. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ठाकरे गटातील या गळतीचा चाप बसेल असा अंदाज होता. मात्र ही अपेक्षा व्यर्थ ठरल्याची शक्यता आहे. कारण आता शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेकडून लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाचे नव्याने निवडून आलेले दोन खासदार गळाला लावण्याची तयारी सुरू आहे. शिंदे गटाचे ठाण्याचे नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांनी हा खळबळजनक दावा केला. लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाचे एकूण नऊ खासदार निवडून आले होते. यापैकी दोन खासदार आमच्या संपर्कात असल्याचा दावा नरेश म्हस्के यांनी केला. ठाकरे गटाच्या या दोन खासदारांनी आमच्याशी संपर्क साधला. आपल्या मतदारसंघात विकास कामे झाली पाहिजेत अशी त्यांची इच्छा आहे. यासाठी या दोन्ही खासदारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठिंबा देतो असं सांगितलं. मुल्ला मौलवींना पैसे देऊन मत मिळवण्याची उद्धव ठाकरेंची भूमिका आम्हाला पटलेली नाही असं या खासदारांनी आम्हाला सांगितलं. मात्र पक्षांतर केल्यास अपात्रतेची कारवाई होऊ शकते. पक्षांतर बंदी कायद्याअंतर्गत कारवाईचा धोका टाळण्यासाठी या दोन खासदारांनी प्लॅनही आखला. आम्ही सहा खासदारांची संख्या जमवितो आणि लवकरात लवकर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मोदी साहेबांना पाठिंबा देऊ असे या दोन खासदारांचं म्हणणं असल्याचा दावा नरेश म्हस्के यांनी केला. नरेश म्हस्के यांच्या या दाव्यामुळे ठाकरे गटात मोठी खळबळ उडाली. लोकसभा निवडणुकीनंतर शिंदे गटातील अनेक आमदार माघारी येतील अशी चर्चा होती. मात्र आता शिंदे गटाकडून ठाकरे गटाचे नव्याने निवडून आलेले खासदारच फोडण्याची तयारी सुरू झाल्याने महाराष्ट्राच्या राजकारणात नवा भूकंप होणार का याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. ठाकरे गटाच्या नेता सुषमा अंधारे यांनी मात्र हा दावा फेटाळला. अपघाताने खासदार झालेल्या नरेश म्हस्के यांनी असला थिल्लरपणा करू नये अशी टीका सुषमा अंधारे यांनी केली.
ठाकरे गटाच्या दोन खासदारांनी आमच्याशी संपर्क साधलेला आहे. माननीय मुख्यमंत्री यांच्याशी संपर्क साधलेला आहे. डिस्क्वालिफिकेशनचा विषय आहे, कशा पद्धतीने करायचं. त्यांचं म्हणणं आहे की बाकीचे खासदारसुद्धा आमच्या समवेत आम्ही आणतो आणि लवकरात लवकर नरेंद्र मोदी साहेब यांना आम्ही पाठवतो.
मंडळामध्ये शिंदे गटाला एखादं मंत्रिपद मिळण्याची आशंका आहे आणि ते मंत्रिपद आपल्या पदरात पडावं यासाठी आदळआपट करून वाटेल तो आक्रस्ताळेपणा, किंचाळणे, आरडाओरड करून काहीतरी न्यूसन्स व्हॅल्यू क्रिएट करून आपल्याकडे लक्ष वेधून घेण्याचा अत्यंत बालिश प्रयत्न नरेश म्हस्केंकडून चालू आहे.